सीके मराठी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे मराठी वर्षाच्या छोट्या मुलीला तिचा मानसिक आणि शारीरिक छळ जो केला गेला गेलाय त्या संदर्भात मला वाटतं ते उषा किरण उमा किरण नावाचे जे कोचिंग क्लासेस आहेत तिथले विजय पवार आणि प्रशांत म्हणून जे प्रोफेसर होते विरोधात एफ आय आर एस पी नवनीत कावत यांनी केला आत्ताच काही वेळापूर्वी मी दोघांशीही बोलले म्हणजे कावतांशी पण बोलले आणि महिला आयोगाच्या सुरुपाली चाकणकर यांच्याशी देखील बोलून मी सगळी माहिती घेतली आहे तर आत्ताच्या घटकेला जे दिसतंय की ते दोन्ही जे आरोपी आहेत त्यांना अटक झाली आहे तिथला पूर्ण डी व्ही आर देखील जप्त करण्यात आला आहे पण माझं मोठं आव्हान आहे तिथल्या सगळ्या मुलींना त्या उमा किरण क्लासेसच्या सगळ्या मुलींना विनंती आहे की ज्यांना ज्यांना असा त्रास झाला असेल त्यांनी ती त्याची तक्रार ही एस पी ऑफिसकडे तात्काळ करावी म्हणजे मग एस पी ऑफिसला देखील त्याच्यावर पुढची कारवाई करता येईल आताच्या यांचं खूप मोठं समर्थन होतं या उमा किरण क्लासेसला आणि विजय पवारांना अशी माहिती येते ये आणि त्याच्यात अनेक गोष्टींचे खुलासे आता काही दिवसात होतील आता डी व्ही आर जप्त झाला आहे कारण तिथल्या पहिल्या मजल्यावर देखील बरंच काही चालू होतं अशी देखील माहिती येते आत्ताच्या घटकेला जी माहिती येते ती अतिशय धक्कादायक आहे आणि संदीप क्षीरसागरांचे सी डी आर चौकशी झाली पाहिजे तर ती नक्कीच झाली पाहिजे प्रत्येक व्यक्तीची मग ती ज्यांची ज्यांचं समर्थन ज्यांचा ज्यांचा त्यांना पाठिंबा होता त्या प्रत्येक व्यक्तीची चौकशी ही मात्र नक्कीच झाली पाहिजे मुंडेंनी जो आरोप केला आहे त्यात किती तथ्य आहे ते पोलीस नक्कीच त्याची चौकशी करतील पण खरं तर धनंजय मुंडेंना असे आरोप करण्याचा सत्या ते खरं तर त्यांनी केले पाहिजेत की नाही इथूनच प्रश्न सुरू होतो मला वाटत नाही की त्यांना तितकं कोणीही त्या तसं समर्थन देईल की त्यांनी असा कुठलाही आरोप कोणावर करावा आणि मी पहिल्या दिवशीपासून म्हणते आहे की हे सगळे एका माळेचे म्हणी आहेत जसे धनंजय मुंडे आहेत तसे तसेच संदीप क्षीरसागर आहेत तसेच सुरेश दस तसे आहेत अगदी मी अठ्ठावीस डिसेंबरपासून म्हणते आणि बीडला जर नीट करायचं झालं तर हे जितके कर, राजकारणी आहेत त्या सगळ्यांना सरळ करणं गरजेचं आहे